अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथे सहकार मंत्री श्री बाबासाहेब पाटील साहेब यांच्या हस्ते शौर्य कलेक्शनचे भव्य उद्घाटन सोहळा संपन्न. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथे दिनांक 16/11/2025 वार रविवार रोजी सहकार मंत्री श्री बाबासाहेब पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते शौर्य कलेक्शन कापड दुकानाचे उद्घाटन करण्याचे आयोजन प्रसिद्ध व्यापारी उडतेवार परिवाराच्या वतीने करण्यात आले. यावेळी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ व्यापारी विश्वनाथ मामा भुरे, प्रमुख उपस्थिती माजी मंत्री बाळासाहेब जाधव, माजी सरपंच साहेबराव जाधव, सरपंच मच्छिंद्र वाघमारे, उपसरपंच तथा युवा नेते सूरज भैया पाटील उपस्थित होते. याप्रसंगी सर्व मान्यवरांचे छोटेखानी सत्कार करण्यात आले. बाबुराव उडतेवार, चंद्रकांत उडतेवार, सतीश उडतेवार, रितेश उडतेवार, रुपेश उडतेवार, बंटी उडतेवार, संदीप उडतेवार, गजानन उडतेवार यांच्या विनंतीस मान देऊन शिरूर ताजबंद येथील व्यापारी व शिरूर ताजबंद परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी दिलीप मोरे, अहमदपूर.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.